नमस्कार. आज शनिवार स्पेशल. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज पुण्यामध्ये झाली पावसाला सुरुवात.
सुरुवात. दोन चार दिवस असलं ऊन ऊन उन्हाळ्यासारखं ऊन, माझी उपार गुदमारायला लागला आणि आज धो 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 पाऊस चालू झालेला आहे विजांच्या कडकड्यासह.
हां. बर. हां.
आणि आज आहे दुसरा शनिवार, श्रावण मधला दुसरा शनिवार.
श्रावणमधला दुसरा शनिवार.
तर ह्या दाजींचा आहे उपवास.
तर तर आज आहे माझा उपास मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे
एक आनंदाची बातमी आहे तुमच्याकड, आमच्याकड, सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी, हे एक म्हणजे विषय आहे महत्त्वाचा की तुमच्या लाडक्या भावाने तुमच्या खात्यात पैसे पाठवले का नाही पाठवले?
कुणा कुणाला लाडक्या बहिणीचे, लाडक्या भावाचे रक्षाबंधनला ववाळणी भेटली.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या खात्यात पैसे आले, पण मी कंपोज झालती सकाळपासून की मी जे अकाउंट नंबर दिला त्या खात्यात पैसेच आले नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या हां.
मी बँकेत जाऊन आले तर मेसेज आला मला एस बी आय बँकेचा सरकारी नाही का. तर कसं आहे, आपण दिल्या आपल्या ज्या ज्या पहिल्या पहिल्यांदा ज्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यात पैसे जातात.
म्हणजे विषय म्हणजे काय झालं सांगतो तुम्हाला मी. सकाळी आठ वाजून छत्तीस मिनिटांनी हिला आले तीन हजार रुपये, पण एस बी आयच्या खात्यात आलं आणि हिने भरला बँक ऑफ महाराष्ट्राचा फॉर्म, अकाउंट नंबर तिथला दिला आहे.
हां, अकाउंट नंबर दुसरा माझा
आणि ही सकाळ धरून बँक ऑफ आता बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं दिलं आहे आणि बी एस बी आयमध्ये स्टेट बँकेत पैसे मिळाले आहेत, तर स्टेट बँकेत.
स्टेट बँक
तर ही झाली गोंधळ लागत, हिच्याकडनं स्टेट बँकेचं नंबर तर सासवडलाच, हां सासवडला स्टेट बँकेत तिचं पहिलं खातं होतं, अजून पण खातं आहेच चालू, परंतु त्या खात्यावर आता जमा झाले पैसे.
म्हणजे सासवड, सासवडला जुनं खातं चालू आहे खातं ते.
हिला काय कळना, बँक ऑफ महाराष्ट्राचा फॉर्म भरला आहे आणि
महाराष्ट्र बँकेचा मेसेज वेगळा असतो त्याचा, म्हणजे
आणि स्टेट बँकेत झालेत पैसे जमा. तर मित्रांनो तुमचं पण असंच होईल. तुमचं जर पहिल्यांदा पोस्टात खातं असेल, पोस्टाला तुमचं आधार कार्ड लिंक असेल, स्टेट बँकेत खातं असेल त्याला लिंक असेल, तर तुमचं जिथं पहिल्यांदा सरकारीमध्ये पहिलं आधार कार्ड लिंक असेल त्या खात्यावरती तुमचे पैसे जमा होणार आहेत.
कॅमेरा हटके
तुम्ही गडबडून जाऊ नका. ज्या खात्यावर तुमचं म्हणजे एकच खातं असेल आणि त्याच खात्यावरचा नंबर दिला असेल तर त्याच खात्यावर होईल. आता नीताताई तर तुमच्या दोन तीन खाते आहेत.
फक्त फक्त आहे का नाही दोन खाते, तर फक्त आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक पाहिजे, मोबाईल नंबर हे पाहिजे. मोबाईल नंबर तर असतोच, पण आधार कार्ड लिंक असणं हे खूप गरजेचं आहे. आधार कार्ड लिंक नसेल तर पैसे येणार नाही. अप्रूव्हचा मेसेज आला असेल तुम्हाला, पण आधार कार्ड लिंक नसेल तर जाऊन तिथं चौकशी करा, आधार कार्ड लिंक आहे का, नसेल तर तुरंत आधार कार्ड लिंक करून घ्या, पटकन पैसे येतील.
तर तुम्हाला हेच सांगायचं होतं मित्रांनो की तुम्ही जर कुठल्याही वेगळ्या बँकेमध्ये खातं असेल आणि वेगळ्या बँकेत फॉर्म भरला असेल तर ते उलटं होऊ शकतं. तर तुम्हाला सर्वांना पैसे येणार आहेत, त्याची काळजी करू नका, पण फक्त बँक चेंज होणार आहे.
तर असू द्या, एवढंच आहे.
मी नीताताईचं जसं झालंय तेच तुम्हाला म्हणलं सांगाव.
लाडक्या भावाचं बहिणीला रक्षाबंधनला
तीन हजार रुपयाचं गिफ्ट आलेलं आहे आणि ते खात्यात जमा झालेलं आहे, म्हणजे सांगा.
आलेलं आहे आणि कुणा कोणाला आले तेही कमेंटमध्ये सांगा. बाय सगळ्यांना.
तर मित्रांनो, असा झाला लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये आल्यानंतरचा गोल.
तर असा घोळ झालाय, बापरे किती पैसे आले आणि घोळ झाला, कंपोज होते माणूस.
हा हा तर सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा, आहे का नाही?
तर असू द्या, खूप शुभेच्छा.
आणि स कोणाकोणाला कमेंटमध्ये सांगा नक्की पैसे आले ते सगळ्या ताईंनी.
हा खरं सांगा खरं.
हा.